हा,
कातकरी विद्यार्थी संबंधात बोलू शकतो. गेले बारा वर्ष मी कातकरी वाडीवर काम करतोय आणि माझा अनुभव असा म्हणजे मुलं वाचायला शिकतात पण वेळ लागतो, कारण की ज्यावेळेस तो पहिलीला दाखल होतो त्यावेळेस संपूर्णपणे त्याचा बोली भाषेतून संवाद असतो. सुरुवातीला त्याला इयत्ता पहिलीमध्ये तो कसा टिकेल किंवा त्याला शिक्षणाची आवड कशी निर्माण होईल या संदर्भात मी प्रयोग केले. त्यांच्या बोली भाषेतून गोष्टी, चित्रकथा याच्या माध्यमातून त्यांना एक आवड निर्माण केली. आणि जसं जसं वेळ जाईल, जसं एकदा तो शाळेत रमला त्यानंतर त्याला मुळाक्षराचा सराव, त्यानंतर थोडं वाचन, आणि वाचन कसं असावं, कारण की ज्यावेळेस तो मुलगा वाचन करायला लागतो, जे कलाकाना काम क रा यांचे, म्हणजे एकतर मराठी ही भाषा त्याच्याशी नवीन आहे, त्या बोलीभाषेप्रमाणे तो चालवतो. पण जसं जसं तो दुसरी तिसरीला जाईल ना त्यावेळेस तो अतिशय चांगल्या प्रकारे वाचन करतोय. मी अनुभवातून सांगतो बारा वर्षाचा.
Very good. पण प्रयोग कोणकोणता केला तुम्ही?
मी इयत्ता पहिलीच्या मुलांना प्रवास पुस्तिके बनवली, म्हणजे त्यांच्या बोलीभाषेत गोष्टी बनवल्या. इयत्ता पहिलीचं संपूर्ण पाठ्य
पाच वाक्य बोला कातकरी बोली भाषेत.
एक गोष्ट सांगितली चालेल.
गोष्टच सांगा, पण पाच वाक्यापेक्षा कमी वाक्यांच्या नाही.
डोसाना कोहळ, म्हातारीचा भोपळा, एक हती डोसा तीसा रेखीपा दास निघली, लिकी रंगतील दुसऱ्या गावला, ती लिकीसा काठी टिकी टिकीत निघली. एक दिवस तिला मिळत कोला, कोला क डोसा डोसा आता मी तुला खा, तर डोसा क खाय तर खा, पण आता मी लिकीसपा जाहस लाडीजोडी होला आणि मग मला खा. अशा प्रकारे त्या
वाव वाव. मला हे म्हातारी आणि भोपळ्याची गोष्ट वाचले तेच असणार बहुतेक.
हा आम्ही पाठवलं.
Very good.
आणि अशा प्रकारे सर इयत्ता पहिलीचं संपूर्ण पाठ्यपुस्तक मी कातकरी बोलीभाषेत बनवलं, जेणेकरून त्या मुलांना आवड निर्माण होईल.
व्हॉट्सअप मध्ये तुम्ही टाकलेलं ना ते पुस्तक?
हो,
Very good. तर असा प्रयोग करायचा असतो. असे प्रयोग केल्याने मुलं पण शिकतील, पण आपण शिकतच राहतो. प्रशिक्षण कुठे झालं तुमच्या कातकरी भाषामध्ये असं साहित्य तयार करण्याचं?
प्रशिक्षण नाही सर, अनुभवातून.
प्रशिक्षणाशिवाय शिकायचे असते असं मला म्हणायचं, बाकी काही नाही. प्रशिक्षणाशिवाय शिकले नसते तर एरोप्लेन आला असता का जगामध्ये? हवाई जहाज नाही. जेवढ्या गोष्टी नवीन येतात ते प्रशिक्षणाशिवाय येतात आणि त्यामुळे तुम्हाला हे अंडी आधी की कोंबडी असा जो प्रश्न पडलेला त्याचं उत्तर आता आले नाही. असे सगळीकडे असेच प्रश्न असतात. शाळा आधी आले की शिक्षण असं विचारणं फार अवघड प्रश्न आहे.